वाशिम जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. अशातच शेतकऱ्यांना हेक्टरी पंचावन्न हजार रुपयांची भरपाई द्यावी अशी मागणी शासनाकडे मनसेनं केल्याचं पाहायला मिळत आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई हेक्टरी पंचावन्न हजार रुपये अनुदान मिळवून देण्याकरता मनसे जिल्हा अध्यक्ष मनीष डांगे यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन सडके सोयाबीन घेऊन करण्यात आले. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ओल्या दुष्काळामुळे मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागत आहे. विशेषतः सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान झालंय. आंदोलनादरम्यान मनसेच्या नेत्यांनी शासनानं तात्काळ शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी केली. यावेळी जिल्हाध्यक्ष मनीष डांगे, वाशिम शहराध्यक्ष गणेश इंगोले, उपाध्यक्ष राजेश भालेराव, वाशिम तालुका अध्यक्ष विठ्ठल राठोड, वाशिम तालुका उपाध्यक्ष विलास राठोड, वाशिम विधानसभा अध्यक्ष विनोद सावके, वाशिम विद्यार्थी सेनेचे तालुका अध्यक्ष यश चव्हाण, मालेगाव तालुका उपाध्यक्ष रामेश्वर वाघ, रिसोड माजी तालुका अध्यक्ष दीपक वाघ, तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण वानखेडे, तालुका सचिव धनीराम बाजड, विद्यार्थी सेनेचे तालुका अध्यक्ष ऋषिकेश इंगळे, महिला सेनेच्या बेबीताई कोरडे आणि इत्यादी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. Pandhari Patil, star Maharashtra news, Washim.